रम्मीच्या खेळात पैसे गेल्यानं कर्जबाजारीपणामुळे धाराशिव तालुक्यातल्या बावी इथल्या लक्ष्मण जाधव या तरुणानं पत्नी आणि दोन वर्षाच्या मुलासह आत्महत्या केल्याची घटना घडली होती. याबाबत बावीचे सरपंच इंद्रजीत मनसुके यांनी गावात घडलेल्या या दुर् दुर्दैवी घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंगबाबत आणलेल्या विधेयकाबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
आमच्या गावातल्या लक्ष्मण मारुती जाधव व त्याची पत्नी व एक मुलगा ऑनलाईन रमी खेळण्याच्या नादात पूर्ण घर उद्ध्वस्त झाले होते. मी ऑनलाईन गेम ह्याच्यात त्याचे बरेच म्हणजे आर्थिक हानी झाली होती. त्याचे पहिले बी काय जमीन गेली होती, नंतर आता घर पण विकलं होतं, पुन्हा काय अडचणी बी यायला लागल्या त्याला लोकांच्या देण्यामुळं. त्यानं त्या दिवशी वैतागून आत्महत्या करायचा टोकाचा निर्णय घेतला आणि सगळे जीवनयंत्रणा संपवली त्यानं. केंद्र शासनाने काल घेतलेल्या निर्णयाबद्दल मी शासनाचा आभारी आहे. तसंच केंद्रात बी चांगल्या प्रकारे प्र प्रस हे करून अनुसरून चांगला निर्णय घेतलेला आहे. तरी अमित शाह साहेबाचा आणि मोदी साहेबाचा मी आभारी आहे.